तुम्ही कधी इतका पौष्टिक मधुमकाचा ढोकळा खाल्लाय का हो? त्याच्यासाठी अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी दही आणि अर्ध्याच वाटी पाणीमध्ये आपल्याला हा मिक्स करून ठेवायचा आहे पंधरा ते वीस मिनटं झाकून. आता इथं आपल्याला अर्धीच वाटी मधुमका घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी मिरची टाकायची, एक दोन तिखट असलेली, आणि घोटभर पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण बारीक करायचं आहे. कुकरमध्ये दोन ग्लास पाणी ठेवायचं आहे. मिश्रण तोपर्यंत आपलं छान भिजलेलं आहे. मधुमका बारीक केलेली टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी हळद आणि मिक्स करून घ्यायचं. आता कुकरच्या डब्याला तेल लावायचं चौकडनं. मी इथं घेतलेली आहे एक इनोची पुडी, त्यात पिळलेला आहे अर्ध लिंबू. एकाच दिशेने मिक्स करायचं आणि तेल लावलेल्या कुकरच्या डब्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि कुकरमध्ये ठेवायचं. कुकरची शिट्टी काढून वीस ते पंचवीस मिनटं आपण ह्याची वाफ घ्यायची आहे आणि तयार झालेला आहे आपला मधुमकाचा पौष्टिक जाळीदार ढोकळा. थोडासा थंड झाला की कुकरच्या डब्यामधनं ढोकळा काढून घ्यायचा आणि चाकूने त्याचे बारीक बारीक तुकडे करायचे. तुम्ही बघा इतका जाळीदार बनतो. पॅनमध्ये तेल टाकून जिरे मोहरी तडतडून टाकायचे आहे ढोकळ्याचे पीस. थोडंसं लाल तिखट, हिरवी कोथिंबीर, दोन मिनटं ढोकळा परतून घ्यायचा. हिरव्या चटणीसोबत इतका छान लागतो ना. रेसिपी आवडली असली तर नक्की शेअर करा.